साप असा शब्द जरी कानावर पडला तरी आपल्यापैकी अनेकांच्या उरात धडके भरते. सापाला पाहून अनेकांची भीतीनं अक्षरशः गाळण ओढते. मात्र महाराष्ट्रातल्या एका गावामध्ये साप सर्रास इजा करतात आणि तरीही त्यांना कोणीही अडवत नाही की इजा करत नाही. इतकंच नाही तर या गावातल्या घरांमध्ये चक्क या सापांना राहण्यासाठी देवस्थानांची निर्मिती केली जाते. आता असं जर का तुम्हाला सांगितलं तर कदाचित यावर विश्वास बसणं अवघड आहे, पण हे सत्य आहे. आपल्या पुराणांमध्ये वेगवेगळे पक्षी, प्राणी यांना महत्त्वाचं स्थान आहे. हे पक्षी किंवा प्राणी अनेक देवी देवतांचे वाहनही आहेत. सापासारखा सरपटणारा प्राणी तर महादेव अगदी गळ्यात धारण करून आहेत. या वासुकी नागाने समुद्र मंथनाच्या वेळी स्वतःचा दोरखंडासारखा उपयोग होऊ दिला होता, हे तर आपल्याला ठाऊक असतंच. शिवाय भगवान विष्णू ही क्षीरसागरात सर्पावर पोहतात. नागपंचमीला भारतात अगदी सगळीकडे नागपंचमी हा सण साजरा केला जातो. एकूणच काय तर भारतीयांच्या जीवनात अगदी पौराणिक काळापासूनच सापाला विशेष स्थान आहे. या सापांना अगदी घरात स्थान देणारं एक गाव आहे. गाय, कुत्रा, मांजर यांना पाळणं अगदीच सामान्य गोष्ट आहे, परंतु सापांना पाळणं ही संकल्पना जरा विचित्र वाटते हो ना. पण या गावात अगदी बिनदिक्कतपणे सापांना पाळलं जातं. अगदी पाळीव प्राण्यासारखे आपल्या घरात, गावात ते फिरतात. असं सर्वसाधारणपणे घडत नाही, पण सोलापूर जिल्ह्यातील हे गाव याला अपवाद आहे. या गावात सापांसाठी घराचे दरवाजे नेहमीच उघडे असतात. साप पाहून घाबरण्याऐवजी इथली माणसं त्यांचं आनंदाने स्वागत करतात. विशेष म्हणजे इथं सापांकडूनही कोणत्याही माणसाला दंश किंवा इतर कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. थोडंसं अविश्वसनीय वाटू शकतं असं हे एक अनाकलनीय गाव म्हणजे शेतपाळ. इथली माणसं सर्रासपणे सापांसोबत राहतात. आता ही प्रथा कधीपासून सुरू झाली हे मात्र गावकऱ्यांनाही सांगता येणार नाही, पण ही प्रथा फारच प्राचीन असल्याचं म्हटलं जातं. अगदी लहान मुलंही इथं सापाला घाबरत नाहीत. या सापांचा घर, मंदिर इतकंच नाही तर शाळांमध्ये सुद्धा मुक्त वावर असतो. परंतु याचा शाळेतल्या मुलांवर काहीही परिणाम होत नाही. ते आपल्या अभ्यासात किंवा मग खेळण्यात मग्न असतात. मनात आलं तर ते या सापांसोबतच खेळायला लागतात. कधी कधी तर मुलं स्वतःच साप घेऊन शाळेत जातात. या गावात कोणतंही नवीन घर बांधलं गेलं की इथं सापांसाठी एक कोपरा राखीव असतो. त्याला इथं देवस्थानम असं म्हणतात. या देवस्थानममध्ये साप येऊन राहतो अशी गावकऱ्यांची मान्यता आहे. त्यामुळे गावकरी सापांची पूजा करतात. इथले लोक सापांना शुभ मानतात आणि जोवर आपल्या घरात सापांचा वावर आहे तोवर आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही असा गावकऱ्यांचा विश्वास आहे. त्यामुळेच बिनविषारी सापाप्रमाणेच विषारी नाग म्हणजेच किंग कोब्रा सुद्धा या गावात अगदी मुक्तपणे संचार करतो. इथली मुलंही सर्पासोबत अगदी निर्धास्तपणे खेळतात.
असं असलं तरी आजवर या गावात सर्पदंश झाल्याची एकही घटना घडली नसल्याचं गावकरी सांगतात. घर पक्क असो किंवा कच्चं, सापांसाठी जागा असणार म्हणजे असणारच. गावात सापांची अनेक मंदिरं असल्याचंही म्हटलं जातं. सापांना पाळण्याची ही कल्पना आपल्याला कशी वाटते? ही इथल्या लोकांची अंधश्रद्धा आहे की धार्मिक आस्था, याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. कुतूहलापोटी अनेक लोक या गावाला भेट देत असतात. या गावात प्रवेश करताना गावकरी पर्यटकांना काळजी घेण्याबद्दल आवर्जून सांगतात, कारण कुठूनही कसेही साप येऊ शकतात. मात्र असं असलं तरी एकाही पर्यटकाला या सापांकडून कोणत्याही प्रकारची इजा झालेली नाही असं गावकरी सांगतात. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, इतरांनाही हा व्हिडिओ पाठवा आणि हो, तुम्ही सापाला घाबरता की नाही हे कमेंट करून जरूर सांगा.